अरबाज पटेलनी दाखवली स्वतःची लायकी, मैत्रीवरचा तोडला विश्वास आणि वैभवला बोलला बैल डोका आणि बैल तोंडा. तर मित्रांनो, हे बैल डोका आणि बैल तोंडाचं नेमकी काय मॅटर झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की घरामध्ये अरबाज आणि वैभव यांची मैत्री किती फेमस होती आणि जय आणि वीरू सारखे ते घरात वावरत होते. तर मित्रांनो, जेव्हापासून वैभव गेला तर अरबाजचा पूर्ण रंगच बदलून गेला. डीपी दादा, संग्राम आणि जान्हवी हे तिघं गप्पा मारत बसलेले होते आणि गप्पा मारत असताना वैभवचा विषय निघाला. त्यावर लगेच संग्राम बोलतात की वैभवला अरबाज हा बैल तोंडाचा म्हणला. त्या जान्हवी म्हणते की असं तो म्हणूच शकत नाही. त्यावर नंतर डीपी दादा येतात आणि डीपी दादा बोलतात की तो आमच्या समोर वैभवला बैल तोंडाचा आणि बैल डोक्याचा म्हणलेला आहे. जेव्हा वैभव घराच्या बाहेर गेला तेव्हा मी अरबाजकडे गेलो आणि तेव्हा मी अरबाजला बोललो की तुला खूप वाईट वाटत असेल की वैभव सारखा स्ट्रॉंग कंटेस्टंट घराच्या बाहेर गेला. त्यावर अरबाज बोलला की कसला स्ट्रॉंग कंटेस्टंट, एक नंबरचा बैल डोक्याचा होता तो. तर मित्रांनो, याच्यावरूनच कळत आहे की अरबाजची वैभवसोबत मैत्री किती चांगली होती आणि किती खरी होती. तर मित्रांनो, त्यावर डीपी दादा बोलले की अरे तू असं का बरं बोलतोयस, तुझा खूप चांगला मित्र होता ना तो. त्यावर अरबाज बोलतो की मित्र मित्र काय नाही हो, बैल डोक्याचा होता, वीक कंटेस्टंट होता म्हणून बाहेर गेला. व हे सगळं डीपी दादा जेव्हा जान्हवीला सांगतात ना तेव्हा जान्हवी शॉक होते व जान्हवी म्हणते की बरं झालं तुम्ही मला हे सांगितलं, नाहीतर मला त्याचा खरा चेहराच कळाला नसता आणि मला माहीत होतं की हा नाटक आहे. निक्की आणि हे खूप सारे शो करून आलेले आहेत, त्यामुळे हे दोघे खूप नाटके आहेत आणि यांना बरोबर यांची इमोशन्स लपवता येतात. तसे आपण नाही, आपल्याला इमोशन्स लपवता येत नाही. आणि वैभव सारख्या स्ट्रॉंग कंटेस्टंटचं जर नाच झाला असेल तर फक्त या अरबाजमुळे झालेला आहे. त्यावर मित्रांनो जान्हवी पण आपल्याला अरबाजवर खूप चिडताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की आता जान्हवी अरबाजवर जी चिडलेली आहे, जान्हवी वैभवचा बदला अरबाजकडून घेईन की नाही, तुम्हाला काय वाटतं? आणि दुसरा प्रश्न की सध्याचे जे वोटिंग ट्रेंड चालू आहे, वोटिंग ट्रेंड्समध्ये अरबाज सगळ्यात शेवट आहे, तर अरबाज या आठवड्यात घराच्या बाहेर निघेल की नाही, तुम्हाला काय वाटतं ह्या मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.